आइए आपका इंतजार है,
<laughs> वा वा वा, बाबांचा कम्फर्ट झोन डिरेक्टर आहे एकदम.
आइए आइए आपका.
था इंतजार वो घड़ी आएगी आएगी.
वा. आणि आता स्वानंदीचं कुटुंब काय आहे हे सुद्धा आपण जरा सगळ्यांना भेटूया आणि पाहूयात.
हो, ज्या कारणाने आपण आता इथे भेटलेलो आहोत ते म्हणजे माझ्या भावाचं आणि यांच्या बहिणीचं लग्न, बरोबर. पण माझ्या भावावर पण तेवढंच प्रेम आहे माझं आणि अर्थात अधिराचं प्रेम त्याच्यावर खूप जास्त आहे.
वा.
तेच प्रूव्ह करतं की माझा भाऊ किती कमाल आहे.
<laughs>
त्यामुळे <laughs> माझ्या भावाला रोहनला मी इथे स्टेजवर बोलवते आता.
वा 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 वा. रोहन अतिशय साधा मुलगा, येतानाच दिसते एकदम अगदी बहिणीच्या आज्ञेत असलेला मुलगा, बरोबर आहे की नाही?
हो हो, बरोबर, एकदम बरोबर.
नाही, एकदम गोड भाऊ आहे तो माझा.
हो ना.
हो,
पण हे सगळं बरोबर आहे. एक मिनिट, एक मिनिट, मी या बाजूलाच येतो. हा, सगळं तुला बरोबर आहे, पण मी आत्ताच अधिराला भेटलो आणि सगळं पाहिलं, एकंदरीत तिचं वागणं बिगणं, मित्रा तिला सगळं ग्रँड लागतं, सगळ्या
हळू बोल ना, ताई ऐकेल, हळू बोल.
ताई नाही ऐकणार हे वेगळं आहे. म्हणजे हे तुला झेपणार आहे का ते आधी बघ मित्रा, हे कठीण आहे सगळं प्रकरण.
हे त्याला काहीतरी सांगू नकोस रे, कान भरू नकोस.
नाही येत ऐकू.
आधी त्याला प्रश्न पडत असतो, त्याला झेपणार आहे का नाही झेपणार. तू इकडे ये बरं आधी, काही ऐकू नकोस त्याचं, सगळं झेपणार आहे.
झेपून घ्यावं लागेल.
प्रेमात पडलं ना, मन जुळली की सगळं झेपतं.
मिळालं तुला आन्सर?
हो यार बिचारा, तू आताही बोलू शकत नाहीयेस, पुढेही बोलू शकणार नाहीयेस, हे एकंदरीत हा मला दिसलेलं आहे.
गोड भाऊ आहे.
वा वा वा. पण काय सांगशील आता रोहन म्हणून तू काय या मालिकेतनं आम्हाला कशा पद्धतीनं आम्हाला काय वेगळेपण तुझं दाखवणार आहेस किंवा कशा वेगळ्या पद्धतीने ही भूमिका तू साकारणार आहेस?
अर्थातच ही जी मालिका आहे, ह्या मालिकेमध्ये माझं एक थोडं मच्युअर कॅरेक्टर आहे. याआधी मी जे कॅरेक्टर्स पोर्ट्रे केले त्यामध्ये मी खूप असं लवर बॉय, चाइल्डिश, इमॅच्युअर असं वागत होतो.
हा,
आणि अर्थातच एक मोठी बहीण आहे मला या सिरियलमध्ये, जी नेहमी मला सांभाळून घेते.
वा वा वा.
माझ्या आईच्या आधी मी माझ्या बहिणीकडे जातो सिरियलमध्ये. तिला सगळ्या गोष्टींचे म्हणजे ओपिनियन्स मला माझ्या बहिणीकडूनच हवे असतात. सो त्यामुळे ही जी सिरियल ही माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे, कारण की मी एक वेगळ्या पद्धतीने माझे कॅरेक्टर्स पोर्ट्रे करू शकतो. आणि अर्थातच ह्या सगळ्यांसोबत स्क्रीन शेअर करणं ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण की मी खूप आधीपासून ह्या सगळ्यांना बघत आलोय आणि आज त्यांच्यासोबत काम करतो.
वा.
जसं मगाशी ताई म्हणाली की मॅनिफेस्टेशन वर्क्स, सो मीही हे कधीतरी मॅनिफेस्ट केलेलं आणि ते आता खरं होतं.
वा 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 वा, किती छान. बरं, ताई बरोबरचा बॉन्ड कसा आहे रे तुझा? म्हणजे शूटिंगला आल्यानंतरच मला असं वाटतं की पहिल्यांदा तुम्ही काम करायला एकमेकांबरोबर सुरुवात केली असेल, मग कसा काय आहे आत्ता बॉन्ड कसा आहे आणि काय एखादी गंमत सांगशील का आम्हाला तुमच्या दोघांमधली?
ताई जशी ऑफ स्क्रीन आहे तशीच ऑन स्क्रीन आहे माझ्यासोबत.
वा,
ती प्रत्येक गोष्ट मला सांगत असते की रोहन नाही, हे असं नाही, हे तसं झालं पाहिजे, हे असं नाही.
शाबास, हे लक्षात आलंच आमच्या आत्ताच.
<laughs> But I take it in a positive way, कारण की ती जे काही सांगते ते माझ्या चांगल्यासाठीच असतं, हे पण आहे.
<laughs> हो, ऑफकोर्स. वा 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 वा.
मला त्याचं एक कौतुक सांगायचंय.
हम्म
त्याने अगदी मला पहिल्याच दिवशी येऊन सांगितलं म्हणजे ऑफस्क्रीन की ताई ऐक ना, आपल्या प्रत्येक सीन नंतर तू मला सांगशील का की हा सीन कसा झाला किंवा काय हवं किंवा तू मला 5 पैकी मार्क देशील का?
हम्म. वा. हा हा.
आणि पहिले मला ते ऐकल्यावर असं वाटलं की ओके बरं ठीक आहे, पण तो जेन्युइनली आला सीन झाल्यानंतर आणि त्याने त्या प्रत्येक गोष्टीची तो नोट ठेवतोय आणि करतोय.
वा <laughs>
सो तो खूप सिन्सिअरली एफर्ट्स घेतोय.
वा वा वा
ऑफकोर्स या लोकांसोबत जेव्हा मी स्क्रीन शेअर करेन तर मलाही त्या लेवलचं काम करावंच लागणार आहे आता.
वा वा वा, क्या बात आहे. हे होईलच, याच्यात काही तू चिंता करू नकोस. आणि आता ताईला तू सगळे राईट्स दिलेले असल्यामुळे ताई सुद्धा करून घेईल तुझ्याकडनं, त्याची काही चिंता करून घेऊ. बर, आता पुढे जाऊया आपण. तुमच्या फॅमिलीत आता पुढे कोण येत आहे?
आता पुढे आमच्या घरची सगळ्यात सुंदर व्यक्ती सुष्मिता सेम सरपोतदार.
वा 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 वा. सुष्मिता, सुष्मिता नाव आहे तुझं? सुष्मिता नाव आहे तुझं? शुश,
या.
Sushi or otherwise Shush. Okay ma'am, sorry sir. Chandu सरांनी ठरवलंय तर मग मला सुशच म्हणायचं कंपल्सरी.
शुश म्हणायचं तुला.
या.
वा वा वा, काय छान. बरं, तू शुश ह्या सिरियल मध्ये तू काय भूमिका करते आहेस आणि काय तुझं पात्र आहे हे सांगशील का आम्हाला?
मला वाटलं आतापर्यंत कळलं असेल, म्हणजे आता
नाही ग, एवढं कुठे, सुष्मिताचं कळलं होतं, सुश वेगळं आलं ना त्याच्यामुळे नाही.
अरे एवढं एवढं बोलू शकेल ती, एवढं नाहीये.
काय हा म्हणजे नाही बोलता येत, स्क्रिप्ट शिवाय नाही बोलता येत, हा ऍडिशन्स नाही घेता येत, त्यामुळे
अरे असे नट हवेत इंडस्ट्रीला.
बघ आमच्या घरचं ते शेंडफळ आहे आणि त्याचं ठरलंय की देवाने ब्रेनवाला जो काही पार्ट आहे तो ताईला दिलाय
हा तो त्यांना दिलाय.
वा
आणि ब्युटीवाला पार्ट आहे तो मला दिलाय, त्यामुळे तू हा
तर मला फक्त ब्युटीनी आणि एक्सप्रेशन्सनी जर काही करायचं असेल तर ते करू शकते, but I cannot speak or I cannot express anything with words.
या.
वा वा. पण काही गरजच नाहीये यार, तू नुसतं उभी राहिलीस तरी सुद्धा अगदी सुंदरच दिसतंय. वा वा. पुढे आपण पुढच्यांना बोलवूया. अगदी गुलाबजाम दिसला. वा.
आता सुश बरोबर मी एवढा वेळ घालवलाय आणि मी तिला काहीतरी शिकवते हे असं वाटण्याआधी मी पटकन आईला बोलवून टाकते, नाहीतर तिला राग यायचा.
हा,
आणि आमची सोश आई बाजूला आल्यावर आई सांगेल तसं सगळं करते. हा,
<laughs>
नमस्कार.
वा, क्या बात आहे. आई आई आईचं सगळं ऐकते ही.
सगळे ऐकतात माझं, सगळे सगळे ऐकतात.
मला काही पर्यायच नाहीये.
No option.
ठेवलाच नाही मी.
वा, बर, आईचं काय, किती आईचा केवढा कंट्रोल आहे या फॅमिलीवरती का संपूर्ण?
संपूर्ण संपूर्ण घरावर कंट्रोल आहे. मध्ये मध्ये गळतं ते, काय प्रॉब्लेम.
<laughs>
पण आता काय, सगळं यांनी सगळं प्लॅनिंग करून ठेवलं, त्यामुळे मी खूप खुश आहे. तुम्हाला माहित नाही प्लॅनिंग, माहित नाही. याचं लग्न अधिराबरोबर होणार आहे, यांचं लग्न ठरतंय.
हो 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 हो.
राजवाडे फॅमिलीत आम्ही सरपोतदार आणि राजवाडे मर्ज होणार आहेत.
वा.
बोलवलं तर मी एका क्षणात अशी उडी मारून राजवाडे.
<laughs>
आपल्याला तेच हवंय, मॅनिफेस्टेशन.
इथे घर जावई नाही, घर सासू सासरे सगळे मिळणार आहेत बहुतेक.
तयार आहोत सर, आम्ही तयार आहोत, आम्ही तयार आहोत, फक्त बोलवा.
<laughs> वा, वा, वा. बरं, सुनेबद्दल काय सांगाल? सून आता जी येणार आहे ती एकदम
सर सून म्हणे मी तिचं स्वागत डोक्यावर बसवेन तिला.
<laughs> हो हो.
सर पैसे घेऊन येणार आहे ती, श्रीमंत आहे सर. सांगते काय, आदिरा बरोबर आदिराची आजी, आदिराची आई, आदिराचा भाऊ, सगळे welcome आहेत.
हा हा.
कारण मी त्यांना जेव्हा आपलीशी वाटेन तेव्हा आजी पण मला मुलीसारखं स्वीकारतील.
वा वा
मी तयार आहे यायला.
वा वा
आम्ही मर्ज करायला तयार आहोत सर. म्हणजे राजवाडे हे नाव पण लावायला तयार आहोत आम्ही सगळे.
वा.
सर
आईचं म्हणजे जवळजवळ पत्रिकेत नाही सातबाऱ्यात नाव घाला इथपर्यंत आलेलं आहे ते.
ठरलंय आमचं, ठरलंय. आम्ही गॅजेटमध्ये लावून ठेवलेलं आहे मंदाकिनी राजवाडे.
वा, फार गंमत येणार आहे हे सगळं पाहण्यासाठी. आणि पुढे काय या मालिकेमध्ये घडत आहे, आई कशा पद्धतीनं आता या सगळ्यावरती रिॲक्ट होते हे सुद्धा आपल्याला बघायला फार मज्जा येणार आहे. अजून पुढे बाबा राहिले विचार.
येस, आता I think my to go place, my comfort zone.
<laughs>
आइए आपका इंतजार है,
वा वा वा. बाबांचा कम्फर्ट झोन डिरेक्टर आहे एकदम.
आइए आइए आपका.
मुझे था इंतजार वो घड़ी आएगी आएगी. नमस्कार.
सो आता ह्याच्या पुढे तू आधी विचारणं अपेक्षित आहे हे काय आहे. त्याने आपली गाणी इग्नोर केलेली आहेत.
नाही नाही, मी ऐकली गाणी, ऐकली, खूप छान होती.
तत्पूर्वी माझं आणि जीचं खूप जुनं, खूप जुनं नातं आहे. अनेक अनेक सिरियल्समधून जीच्याच आले आहे. असं म्हणण्यापेक्षा माझं आणि जीचं एक पवित्र नातं आहे. आम्हाला एक पवित्र रिश्ता आहे.
वा वा. आता हे गाण्याबद्दल पण सांगा की काय हे दोघं जण गाणे अंताक्षरी सुरू केली.
काय आमच्या या सिरियलमध्ये ना <clears throat> मराठी माणसाला गाण्यांचं वेड असतं. म्हणजे म्हणायचे आजकाल दोन मराठी माणसं भेटतात तेव्हा राजकारणावर बोलतात, पण पूर्वी नाटकावर आणि गाण्यावर बोलायचे.
बरोबर. वा
जुनी हिंदी गाणी वगैरे छान अशी त्यांना ऐकावीशी वाटतात. तर या आमच्या सिरियलमधून आम्ही प्रेक्षकांना वेगवेगळ्या गाण्यांची ओळख करून देणार आहोत. एवढंच नाही तर ते गाणं कुणी गायलं किंवा त्याचे संगीतकार कोण होते वगैरे, अशा पद्धतीचं आमचं ते खेळीमेळीचं वातावरण आहे आणि अशा पद्धतीने आम्ही ते प्रेक्षकापुढे येणार आहोत.
वा
आमची ही स्टाईली तुम्हाला नेहमीच पाहायला मिळेल.
वा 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 वा. आहा.
असं काही काही शोधतोय आम्ही हळूहळू हळू. दिग्दर्शक आमच्या आम्हाला परवानगी देतात त्याप्रमाणे आम्ही करतो.
<laughs>
ते सगळ्यात महत्वाचं आहे. असो,
दिग्दर्शक हसले गोड फक्त याच्यावरती. वा. पण ही गाणी फक्त तुम्हाला अशी मुलीकडेच बघून सुचतायत का बायकोकडेही बघून सुचतात गाणी? हा, कोणतं सुचतंय ते तरी आम्हाला.
ही माझ्या पहिल्या बायकोची मुलगी आहे
अच्छा.
आणि दुसरी बायको आहे आणि ही दोन मुलं आहेत. ही माझी मोठी मुलगी आहे, असं त्याच्यामध्ये आहे.
वा. हो ना.
वडील या नात्यानं मुलीविषयीचं जे असतं स्वप्न, की प्रत्येक मुलीला म्हणजे बापाला असं वाटतं की तिला वधू वेशामध्ये बघावं आणि तिचा संसार फुलावा वगैरे, हे त्याच्या मनामध्ये कायमच असतं. आणि या सिरियलमधून ते होताना तिला प्रेस करतो. ती म्हणते की भावाचं लग्न होते, भाऊ म्हणतो नाही, मोठ्या बहिणीचं झाल्याशिवाय मी कसं करणार, आणि मी सपोर्ट करतोय कारण माझ्या मनामध्ये आहे की लग्न व्हावं.
हा.
मी तिला कुणीतरी तुझ्यासाठी या जगात आलेला आहे आणि ती कदाचित राजवाडे असतील असं दिसतं. <laughs>
वा वा वा. होपफुली. बरं, पण भावाचं लग्न आधी व्हावं म्हणजे हे काय आहे? म्हणजे भावाचं लग्न व्हावं मगच मी लग्न करणार वगैरे, हे काय आहे? त्याचं लग्न ठरल्याशिवाय मी लग्न करणार नाही असं हे काय आहे म्हणजे?
आपल्याकडे
नाही नाही नाही, तुला कन्फ्युजन झालं. माझ्या भावाचं ठरलंय की माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही.
अच्छा, आता बाबा.
सो घरातली सगळ्यात मोठी बहीण आहे, मग तिचं लग्न झालंच पाहिजे. भाऊ म्हटल्यानंतर तो कर्तबगार आहे, त्याला स्वतःला इच्छा आहे की आपल्या बहिणीचा छान संसार सुरू झालेला बघायचा आहे त्याला, आणि मग त्याला त्याच्या संसाराची मजा घ्यायची आहे.
अच्छा. वा वा वा. म्हणून तुमच्या दोघांचंही लग्न होतंय. वा वा. म्हणजे आधी तुमचं लग्न होणार, नंतर त्यांचं लग्न होणार आहे, असं काहीतरी घडेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. बरोबर आहे की नाही? वा. तर हा
हे समजून घेण्यासाठी सिरियल बघा रोज संध्याकाळी 7:30 वाजता 11 ऑगस्ट पासून.
हा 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 हा. वा.